हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Variety. व्हरायटीचा मराठीत अर्थ विविधता, वैविध्य, वैचित्र्य, एखाद्या गोष्टीचा वेगळा नमुना किंवा जात होत आहे. व्हरायटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a variety of interests. दुसरा वाक्य आहे, He resigned for a variety of reasons. तिसरा वाक्य आहे, Computers can perform a variety of tasks. चौथा वाक्य आहे, The shop sells a variety of goods. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.